आज पुणे शहरापासून जवळपास 30-35 किलोमीटर अंतरावर असलेला मुळशी तालुक्यातला हा तिकोना किल्ला आहे आणि या तिकोने किल्ल्यावर ट्रेकिंग करण्यासाठी आम्ही चार मित्र या ठिकाणी आलेलो आहोत. पवन मावळावर नियंत्रण ठेवण्यासाठी, देखरेखीसाठी हा किल्ला प्रामुख्याने वापरला जायचा. पंकज तिकोने, एकनाथ भालेकर, Sharad Mapari आणि मी सुनील मापारी, आम्ही चार मित्र अगदी सकाळीच या किल्ल्याची चढाई करायला सुरुवात केलेली आहे.
जवळपास अर्ध्यात आल्यानंतर वरून खाली दिसणारं जे दृश्य आहे, ढगात या गडाच्या पायथ्याशी असलेली गावं या ढगामध्ये, धुक्यामध्ये अगदी गुडूप झालेली आहेत आणि वरून अतिशय सुंदर निसर्ग दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
आत्ताच आम्ही तिकोना किल्ल्याच्या मुख्य दरवाजाशी येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथून आम्ही आता गडावरती चढायला सुरुवात करणार आहे.
गडाच्या पहिल्या दरवाजातून प्रवेश करून पहिल्या बुरुजावर आम्ही पोहोचलो आणि आता आम्ही जाणार आहोत गडात.
आत्ता आम्ही तिकोना किल्ल्याच्या ज्या भागामध्ये आलो या ठिकाणी गडाचे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात.
गडावर राहणाऱ्या सगळ्या लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची, वापराच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून इथेच खडक खोदून त्या अशा टाक्या बनवलेल्या आहेत आणि यातून जे खनिज किंवा जे दगड बाहेर काढलेत त्याचा वापर गडाच्या बांधकामासाठी केलेला आहे.
गडाच्या अशा ठिकाणी आम्ही आता उभे आहोत. माझ्या पाठीमागे दिसत आहे तो आहे चुन्याचा घाणा. तुम्ही बघू शकता चुन्याचा घाणा. गड किल्ले बांधकामातील सर्वात महत्त्वाचा घटक पूर्वी चुना असायचा. गड किल्ले संवर्धनाच्या कामामध्ये पूर्वी सिमेंटऐवजी चुन्याचा वापर केला जात होता. मध्ययुगीन कालखंडामध्ये हा साधारणपणे वापर केला जायचा. तिकोना किल्ल्यावरील घाणा आणि याच्यामध्ये चुना टाकून तो बांधकामासाठी वापरला गेला जायचा. त्याच्यामध्ये मेथीच्या बियाही एकत्र केल्या जायच्या असा उल्लेख या ठिकाणी आढळतो. त्याचप्रमाणे बैल जुंपून हे चाक ओढलं जायचं आणि चाक फिरवल्यामुळे चुना आणि इतर घटक जे त्याच्यामध्ये टाकलेले असायचे ते सर्व एकजीव व्हायचे आणि हा एकजीव झालेला घटक दोन दगडांच्या मध्ये टाकून गडाचं बांधकाम भक्कम केलं जायचं.
अत्यंत अवघड चढाई करून गडाच्या दुसऱ्या दरवाजातून आम्ही आत आलो आहोत. तुम्ही बाहेर पाहू शकता, ह्या दरवाजातून आत येण्यासाठी पूर्वी किती कसरत करावी लागत असेल. खडी चढण आहे या ठिकाणी येण्यासाठी. आत्ता वरती येताना तुम्ही बघितलं असेल, अरुंद वाट, त्याच्या बाजूने असलेलं उत्कृष्ट बांधकाम, मजबूत बांधकाम आणि तिथून वरती आल्यानंतर किल्ल्याचं जवळपास 90% चढाई आम्ही केलेली आहे. परंतु बांधकामदृष्ट्या हा किल्ला अतिशय सुंदर आहे, देखणा आहे. तुम्ही अवश्य या किल्ल्यावरती या. गडाच्या सगळ्यात उंच ठिकाणी आता आम्ही येऊन पोहोचलो आहोत. माझ्या मागे तुम्हाला जे दिसत आहे ते पवना धरणाचं बॅकवॉटर आहे आणि त्याच्या पलीकडे जो आहे तो आहे तुंग किल्ला. तुंग किल्ल्याचं रिफ्लेक्शन तुम्ही पाण्यामध्ये बघू शकता. त्याचप्रमाणे तुंग किल्ल्याच्या या बाजूला आहे लोहगड आणि विसापूर किल्ला. पूर्वीच्या काळी टेहळणीसाठी या किल्ल्यांचा वापर केला जायचा. भौगोलिकदृष्ट्या हे किल्ले जरी आकाराने लहान असले तरी यांचं ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व खूप आहे. आजच्या दिवसातला दुसरा किल्ला आम्ही चढत आहोत. अगोदर तिकोना किल्ला आम्ही उतरलो आणि तिकोन्याहून दिसणारा तुंग किल्ला तो पाहण्यासाठी परत आम्ही त्याच्या पायथ्याशी आलो आहोत. पायथ्याशी आल्यानंतर गडाचा संपूर्ण इतिहास त्या ठिकाणी लिहिलेला आहे. पुढे आल्यानंतर आत्ताच तुम्ही पाहिलेली वीरगड, त्याचप्रमाणे किल्ल्याचा इतिहास सांगणाऱ्या अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत. आणि गडाच्या पहिल्या पायरीजवळ आम्ही आहोत आणि आता तुंग किल्ला आम्ही चढणार आहोत. तुंग अर्थात तुंगी किंवा कठीणगड अशी तीन नावं या किल्ल्याची आहेत. या किल्ल्याच्या पहिल्या दरवाजासमोर आम्ही आहोत, ज्याला गणेश दरवाजा असे म्हणतात. इथपर्यंत येण्यासाठी खूप कठीण रस्ता आहे. खरंच नावाप्रमाणे हा कठीण गड आहे. अजून आपल्याला बाले किल्ल्यावरती जायचं आहे. चला. तुंग किल्ला हा एक सुळका आहे, अगदी बोटाच्या आकारासारखा. वरतून खाली दिसणारा सीन पहा. हे पवना नदीचं, पवना धरणाचं बॅकवॉटर आहे. पवना नदीचं पाणी आहे. वरून हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं तुंग किल्ल्यावरून. तुम्हाला याच्यावरून अंदाज येईल की आपण जमिनीपासून किती उंचीवरती आहोत. कितवीला आहे तू?
सहावीला.
कोणत्या शाळेत जातो?
तुंग माध्यमिक विद्यालय.
म्हणजे तुंग गावचाच आहे का तू?
हो.
अच्छा, या किल्ल्याबद्दल तुला काय माहिती आहे ती सांगा आम्हाला सगळ्यांना.
इथं वरती एक आहे ना असं ह्याचं मंदिर आहे, तुंगाई देवीचं. आणि इथनं खाली आपल्याला एक गणपतीचं मंदिर लागतं. तिथनं खाली आपल्याला एक मारुतीचं मंदिर लागतं. इकडे आहे ना आपलं पिण्याचं पाणी आहे. आणि खाली गेलो ना आपण तिथं आपल्याला हे समज आपल्याला स्नान बिन करायचं असेल, आंघोळ बिंघोळ करायचं असेल तर ना पाणी बाहेर काढून आपण आंघोळ करू शकतो आणि पिऊ पण शकतो ते पाणी.
इथं गडावरती राहण्याची व्यवस्था आहे का?
राहण्याची व्यवस्था म्हणजे तसं एवढं नाही, टेंट लावून राहू शकतो आपण.
वरती राहू शकतो.
हो.
सकाळपासून तिकोण्याची चढाई पूर्ण केल्यानंतर आता आम्ही तुंग हा दुसरा किल्लाही सलग पूर्ण केला आहे.
गडावरच्या मी अशा एका ठिकाणी सध्या बसलो आहे ज्याचं नाव आहे स्तंभी टाकी. गडावरती असे अनेक पाण्याचे टाके आहेत ज्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचं व्यवस्था केलेली आहे. उत्तम पाणी आहे, खूप थंड पाणी आहे, जसं की फ्रीजमधलं पाणी पितो इतकं थंड. ह्या टाकीचं वैशिष्ट्य म्हणजे याला स्तंभी टाकी ह्याच्यामुळे म्हणतात, हा जो कातळ आहे या कातळाचा पूर्ण भार या स्तंभावर आहे आणि त्याच्यावरती पूर्ण हे कातळ असल्यामुळं या पाण्यामध्ये सूर्यप्रकाश जात नाही. सूर्यप्रकाश न गेल्यामुळं शेवाळ याच्यामध्ये अजिबात तयार होत नाही. पाणी खूप थंड राहतं. त्याच्यामुळं पूर्वी या गडावरती सैन्याची संख्या जास्त होती आणि तुलनेने पाण्याचे टाके कमी आहेत, परंतु जे काय पाण्याचे टाके आहेत ते वर्षभर पुरावेत म्हणून अशा प्रकारची व्यवस्था या गडावरती केलेली आहे. आज सकाळी सुरू केलेला ट्रेक तिकोना किल्ला केल्यानंतर आता तुंग किल्लाही आम्ही पूर्ण केलेला आहे आणि तुंग किल्ला उतरून आता आम्ही परतीच्या वाटेवरती आहोत. माझ्यासोबत होते पंकज तिकोने, सुनील मापारी, एकनाथ भालेकर आणि मी. आम्ही 4 जणांनी तिकोना किल्ला आणि त्याच्यानंतर तुंग किल्ला आम्ही सर केला आहे आणि आता इथून आम्ही जाणार आहोत घरी. जाता जातामध्ये रस्त्यामध्ये कुठेतरी आंघोळ करणार आणि मग घरी जाणार. व्हिडिओसोबत कायम राहा. धन्यवाद.